म्हणजेच बेंदूर. तर बैलपोळा हा सण महाराष्ट्रातील ग्रामीण भागात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बैलांचे ऋण व्यक्त करण्यासाठी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. त्यांच्या शिंगांना वेगवेगळ्या कलर केला जातो. श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येला बैलपोळा हा सण येतो. अगदी प्राचीन काळापासून बैल हा शेतकऱ्यांचा खरा मित्र आहे. जसं लहान मुलांना सजवतात तसेच बैलांना सुद्धा सजवतात. बैल शेतकऱ्यासाठी राबराब राबतोच, शेतकरी सुद्धा बैलांवर खूप खूप अगदी जीवापाड प्रेम करतो. ग्रामीण भागात सर्जा राजा, ढवळ्या पवळ्या अशा नावाने बैलसोड्या प्रसिद्ध असतात. या दिवशी बैलांच्या अंगावर रंगीबिरंगी नक्षी काढली जाते. तसेच गावातील बैल सर्व एकत्र येऊन त्यांची वाजत गाजत जंगी मिरवणूक काढली जाते. घरोघरी सुवासिनी बैलांची पूजा करतात. प्राण्यांवर देखील जीवापाड प्रेम करावे हा संदेश बैल.